सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज एका प्रोडक्टबद्दल आपण चर्चा करणार आहे की ज्यावेळेला आपण आपल्या शेतामधला जो काडी कचरा आहे, शेणखत आहे किंवा मळे आहे, ह्या सर्वांना जर आपण प्रोसेस केली, जर ते व्यवस्थित प्रॉपर कुजवलं तर त्याचा आपल्याला फायदा चांगला होतो. आणि आपण काय करतो सरासरी, आता ऊस गेला तर आपण फड पिटवून देतो, कापसाचे पराठे आहेत किंवा बाकीच्या ज्या काय जेवढ्या काय निर्जीव वस्तू आहेत ज्या आपण जाळून टाकतो ना, त्या सगळ्याच आपण व्यवस्थित कंपोस्ट खत करू शकतो आणि त्याचा बेनिफिट चांगला होतो. कारण राहतं कसं की आपण ज्यावेळी आपल्या शेतातलं आपण जाळून टाकणार आणि बाहेरून आपण विकत आणून टाकणार, तर ज्यावेळी जाळून टाकतो त्याला किंमत जास्त असते आणि विकत आणतो ती त्याच्यापेक्षा जास्त किमतीचं असतं. त्यामुळे विकत आणून टाकतानाचा मर्यादा भरपूर आहे. त्यामुळे ते जे आपल्याकडं आहे ते जर आपण प्रॉपर कुजवलं तर त्याचा बेनिफिट आपल्याला चांगला होतो. कारण त्याचा दुसरा फायदा असा होतो, समजा आता ऊसातला आपण पाला आहे, तर पाला जर आपण आपल्या शेतामध्ये कुजवला तर त्याचा 2-4 चांगले फायदे होतात की पाल्यामुळं तुमच्या खोडव्याला पाणी कमी लागतं, तिथलं बाष्पीभवन कमी राहतं. दुसरी गोष्ट, मुळ्या चांगल्या सुटतात. मुळ्या सुटण्यासाठी जमिनीमध्ये जे मॉइश्चर राहतं ते एकदम भारी राहतं. आणि पाला कुजवण्यासाठी आपण जे जीवाणू वापरतो त्यानं पाला चांगला कुजतो. पाला जर ओला झाला चांगला ना तर 45 दिवसामध्ये तो चांगला परफेक्ट कुजून जातो, फक्त तो ओला व्हावा लागतो. आणि भिजला जर नाही तर ती कुजत नाही, कारण ही नॅचरल प्रोसेस आहे. जे भिजणार आहे तिथं उष्णता तयार होते, नंतर ती कुजवायची प्रोसेस होते. त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी आपण Environ वापरू शकतो. त्याचा फायदा असा आहे बरं का की ह्याच्यामध्ये ज्या बॅक्टेरिया आहेत ह्या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये वापरल्या जातात. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे की जो आपला घनकचरा व्यवस्थापन होतं त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर सगळ्यात जास्त होतो. त्यामुळे जो आपला काडे कचरा आहे किंवा मळे आहे किंवा आपलं जे शेणखत आहे ते जो एकदम परफेक्ट कुजवून देतं आहे, 45 ते 60 दिवसामध्ये आपलं खत तयार होऊन जातं. आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये आपण शक्य पण होत नाही आपण दुसऱ्या गोष्टी करून त्याला कुजवणं. आणि ते जर प्रॉपर कुजलं तर त्याचा फायदा चांगला होतो. जे शेतकरी आलं करतात किंवा हळद करतात किंवा जे ढोबळी मिरची करतात किंवा टोमॅटो करतात, असे शेतकरी ज्यावेळेला जे शेणखत आहे ते चांगलं कुजवूनच रानामध्ये वापरलं जातं, नाहीतर त्याच्यापासून फंगस तयार जास्त होतो, म्हणजे बुरशी तयार होते जास्त. त्याच्यामुळे जे शेणखत आहे किंवा मळे हे जर प्रॉपर कुजलं ना तर आपल्याला त्याचा बेनिफिट चांगला होतो आणि 100% होतो. त्यामुळे सगळ्यांनी एकदा तुम्ही वापरून बघा. जो आपला उकरडा आहे, उकरडासुद्धा जमिनीच्या वरच असावा लागतो, का तर जमिनीच्या खाली उकरडा असला तर त्या शेणखत तेवढ्या कामाला राहत नाही. ते तुम्ही स्वतःसुद्धा अनुभवू शकता. जमिनीच्या वर ज्यावेळी शेणखताचा उकरडा असतो त्याच्यावरसुद्धा आपण डायरेक्ट त्याला वापरू शकतो. फक्त शेणखत एकदा गार करायचं, नाहीतर मग ज्या शेणखताचा उकरडा त्याच्यातच आपण टाकलं तर तेवढं काम करणार नाही, कारण त्याच्यातला जो मिथेन गॅस आहे हा थोडा गॅस काढून गेला पाहिजे, त्याच्यानंतरच आपण त्या ठिकाणी शेणखतामध्ये वापरू शकतो. त्याचासुद्धा बेनिफिट चांगला होतो. आणि 1 ते 2 टिलरमध्ये सुद्धा 1 एकराचा आपण शेणखताची भूक पुरेशी करू शकतो आपल्या त्या पिकाची.
नाही होतंय कसं की आता समजा 4 आणि 5 टेलर जर एका वेळेला टाकायचं म्हणलं रानामध्ये, तर कॉस्टिंगच्या दृष्टीनं पण ते परवडत नाही आणि तेवढ्या पट्टीमध्ये ते मिळत नाही. त्याच्यामुळं आपल्याकडे जे शेणखत आहे त्याचाच वापर आपण जर चांगला केला तर त्याचा आपल्याला पुढे जाऊन फायदा चांगला होतो. आणि शेणखत किंवा ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कुजवून आपल्या जमिनीचा Organic Carbon क्षमता चांगली होते. जेव्हा Organic Carbon वाढतो त्यावेळेला बाकीच्या सगळ्याच गोष्टीमध्ये बेनिफिट होतो, का तर जीवाणूंचा काउंट चांगला वाढतो, जमिनीमधलं मॉइश्चर चांगलं राहतं, जास्त कणक येत नाही जमीन. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण त्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करावा. धन्यवाद.